नमस्कार. आपल्या सभोवताली अशा बऱ्याचशा गोष्टी अस्तित्वात आहेत ज्याच्यामुळे धंद्यांची भरभराट होते, घराची भरभराट होते. काही लोक त्याला चालगती, चेडा, चेटूक, चाळा, पंचाक्षरी, गारुडी विद्या, मार्की विद्या देखील म्हणतात. आणि ह्या अशा अनेक प्रकारच्या विद्या अजूनही अस्तित्वात आहेत, त्या शाश्वत आहेत. परंतु ह्या माहिती जर आपण इंटरनेटवर शोधायला गेल्या तर त्या माहिती तुम्हाला सापडतील. त्यातील काही माहिती ह्या अर्धवट स्वरूपातील असतील, काही कोणी ऐकलेल्याच्या स्वरूपात असतील. कारण सगळीकडे अशी देवस्थानं आहेत, या गोष्टी सहजपणे होतात किंवा दिल्या जातात. परंतु अंधश्रद्धा निर्मूलन किंवा अनेक इतर संघटनांमुळे कोणीही खरी माहिती आपल्याला देत नाहीत. त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचत नाही, त्यामुळे देवस्थानांची बदनामीसुद्धा होते. म्हणून तुम्हाला माझ्याकडून एक विनंती आहे, विविध प्रकारच्या साधनांच्या माहितीवर यापुढेही असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आपण जर मांढरदेवी आई काळूबाईंचं नाव ऐकलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, निसर्ग आणि इतर बऱ्याच गोष्टींचा वारसा लाभलेलं ठिकाण म्हणजे सातारा जिल्ह्यातील वाई या तालुक्यातील सुरूर गावातलं धावजी पाटलांचं मंदिराचं नाव तुम्ही ऐकलं असेल. तसं हे ठिकाण तांत्रिक क्रियांशी संबंधित असल्याचं बरेच लोक म्हणतात, पण हे एक असं शक्तिशाली ठिकाण आहे जिथे गेल्यावर माणूस रिकामे हातून परत येत नाही. माणूस आपल्या जीवनात संसाराचा गाडा ओढत असताना आलेल्या अनेक अडचणींचा सामना करत असतो. घराची जबाबदारी, कुटुंबातील सदस्यांचा आजारपण यातून जर त्याला मार्ग मिळाला नाही तर त्याचा या सर्व सकारात्मक गोष्टींवरून विश्वास उडतो. तेव्हा अशा त्रास सोसणाऱ्या साधकांना हा व्हिडिओ नक्कीच मार्ग दाखवेल. आता तुम्हाला या ठिकाणाबद्दल थोडंसं सांगतो. बघा, धावजी पाटलांचा जन्म हा 18व्या शतकातला. महाभारतात पांडवांनी 14 वर्ष वनवास भोगल्यानंतर एक वर्ष अज्ञातवासात घालवलं होतं. त्या ठिकाणी आज पांडवजाई मंदिर आहे. या गावाच्या परिसरात धावजी पाटलांचा जन्म झाला होता. धावजी पाटील मोठे झाले तसा तसा त्यांचा तंत्र मंत्र आणि या सर्व विद्यांकडे कल वाढला. घरातल्यांनी तेव्हा त्यांचं लग्न लावून दिलं, तरीही त्यांच्यात काहीही बदल होत नव्हता. काही केल्या धावजी पाटील तंत्र मंत्राचा नाद सोडून देत नव्हते. अखेर बायकोला सोडून धावजी पाटील बंगालच्या दिशेने ही तांत्रिक विद्या शिकण्यासाठी गेले. रानावनात भटकत असताना त्यांना एका साधूनेच कलकत्त्याला जाऊन कालीमातेची पूजा करण्याचा सल्ला दिला होता. धावजी पाटील कलकत्त्यात 14 वर्ष राहिले. याच काळात त्यांनी अनेक तांत्रिक विद्या आत्मसात केल्या.
भक्तांच्या मते कलकत्त्यात असताना त्यांना कालीमातेने दृष्टांत देऊन विद्या तुझी पूर्ण झाली आहे, आता तू तुझ्या घरी जाऊन लोकांची सेवा कर असे सांगितले. 14 वर्षानंतर धावजी पाटील पुन्हा आपल्या गावी आले. 14 वर्षांमध्ये एकदाही तोंड न दाखवलेल्या नवऱ्याला पाहून त्याची बायको त्याचा रागराग करू लागली. कुटुंब अर्ध्यावर सोडून गेल्यामुळे धावजी पाटलांना देखील लोक नको ते बोलू लागले. धावजी पाटील पुन्हा आल्यानंतर त्यांच्यापासून लोक अंतर ठेवून राहण्यातच धन्यता मानू लागले. अशा वेळी एक दिवस शेतात नांगरणी चालू असताना धावजी पाटलांनी चमत्कार दाखवला असं तेथील लोक म्हणतात. एक दिवस आपल्या शेतात 4 बैलजोड्या घेऊन एक शेतकरी नांगरणी करत होता. अचानक धावजी पाटलांनी पुकारा केला आणि बैलांचे दोर घेतले आणि ते आकाशात भिरकावले. त्यासोबत ते 8ही बैल दोरासोबत आकाशात झेपवले. ते आकाशात गोलगोल फिरू लागले आणि यानंतर धावजी पाटील लोकांचे देव झाले. धावजी पाटलांकडे तांत्रिक विद्या आहे, ते काहीही करू शकतात म्हणून लोक त्यांच्याकडे गर्दी करू लागले. स्वतःच्या फायद्यासोबत दुसऱ्याच्या नुकसानीसाठी लबाड लोक त्यांच्याकडे जाऊ लागले. तेव्हा धावजी पाटलांनी तांत्रिक विद्येने लोकांना चमत्कार दाखवायला सुरुवात केली. काही काळासाठी लोक त्यांचे भक्त झाले, पण पुन्हा धावजी पाटलांची भीतीच जास्त बसली आणि काळी जादू अघोरी मंत्र म्हणून लोकांनी धावजी पाटलापासून लांब जाण्यास सुरुवात केली. मग तेथूनच धावजी पाटलांनी पुन्हा कालीमातेची उपासना चालू केली. त्यांच्या चमत्कारांना पाहून त्यांचे कुटुंब देखील त्यांना भिवू लागले होते. कालीमातेची पूजा केल्यानंतर कालीमाता त्यांना प्रसन्न झाली व तिने काळूबाईला त्यांना शरण जाण्यास सांगितले. तेव्हा काळूबाईला प्रसन्न करून धावजी पाटलांनी काळूबाईला जिवंत समाधी घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि 1868 साली धावजी पाटलांनी जिवंत समाधी घेतली. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे धावजी पाटलांनी समाधी घेतल्यानंतर त्यांच्या पत्नीही सती गेल्या. नंतर लोक त्यांच्या समाधीजवळ येऊन नवस बोलू लागले, कोंबडा देऊ लागले आणि काही काळानंतर त्यांचे तिथे मंदिर बांधण्यात आले. एखादी चिलीम आणि कोंबडी दिली की धावजी पाटील आपले प्रत्येक काम करतात असे आजही तेथील लोक म्हणतात. येथे अमावस्येच्या रात्री पूजा केली जाते आणि कठोर अशी साधना केल्यावर आपला शत्रू किंवा आपल्याला त्रास देणारा व्यक्ती विरोधक आजारी पडून मरतो असे म्हणतात. भक्तांच्या समस्या तात्काळ सोडविण्यासाठी धावजींनी समाधीला जाताना शिपाई चिडोबाला जवळची जागा दिली होती. चिडोबाच्या निधनानंतर तिथे चिडोबाचं मंदिर उभं राहिलं. धावजी पाटलांच्या आशीर्वादाने भूत बाधा तर होत नाहीच, पण किरकोळ समस्या देखील दूर होतात.
बघा, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविण्याचा माझा हेतू नाही. मी ज्या प्रकारे संशोधन केलं त्या संशोधनाच्या आधारावर तुम्हाला ही माहिती सांगितली. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, न आवडल्यास डिसलाईक करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुन्हा भेटेन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.